श्री मंगरायासिद्ध महात्म्य ग्रंथ. लेखक प्रकाश बाबुराव शीत. अध्याय पहिला. मंदिराची ओळख. अनेक संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या, पश्चिम महाराष्ट्र अशी ख्याती असणाऱ्या व शाहू महाराजांचा जिल्हा म्हणून गाजलेल्या या कोल्हापूर जिल्ह्यातील गोष्ट. सर्व सुविधांनी संपन्न अशा या जिल्ह्यात हातकणंगले तालुक्यामध्ये वारणामाईच्या काठावरती हिरव्यागार निसर्गरम्य अशा ठिकाणी मौजे घुणकी गाव आहे. गावची लोकवस्ती 7000 आहे. हे गाव थोर विचारवंतांच्या, देवांच्या व महान लोकांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे. तसेच विविध गुणांनी नटलेल्या या गावामध्ये गावाच्या पश्चिमेच्या दिशेस वडाच्या झाडाच्या बनामध्ये कठीण खडकाच्या माळाला उंच टेकडीवरती मौजे घुणकी गावचे ग्रामदैवत श्री मंगरायासिद्ध म्हणजेच मंगोबा देवाचे भव्य दिव्य मंदिर आहे. हे मंदिर पुरातन कालामधील आहे. इसवी सन 1100 ते 1200 या काळातील, म्हणजे आज रोजी ते 800 ते 900 वर्षांचे झाले असावे असे वाटते. याचे बांधकाम वाळू व चुना यांच्या मिश्रणातून दगडात बनवले आहे. मंदिर पूर्वाभिमुख असून या गावचे नयनरम्य व आकर्षक जागृत देवस्थान मानले जाते. मंदिराचा नगारखाना 60 वर्षापूर्वी बांधलेला आहे. चौकटीवरती गणपतीची कोरीव मूर्ती आहे. उंबरठ्यावरती सूर्याची मोहक कोरीव मूर्ती आहे. नगारखान्याला लोखंडी नक्षीकाम केलेले दरवाजे आहेत. दोन्ही बाजूस दगडी कठडे आहेत. आवारात प्रवेश करताच समोर चाफ्याचे झाड सदैव डोलत असलेले दिसते. ते किती वर्षांचे आहे हे कोणासही माहीत नाही. एखादा योगी ध्यानमग्न होऊन बसलेला असावा असे ते दिसते. त्याच्या फांद्या योग्याच्या जटांप्रमाणे दिसतात. झाडाची फुले अतिशय सुंदर व देखणी असून त्यांच्या कळ्यांचा वापर देवास कौल लावण्यासाठी केला जातो. त्या फुलांचा सुगंध देवास कायमपणे मिळत असतो. त्या फुलांचा रंग, भस्म व भंडाऱ्याची उधळण देवासमोर होते. झाडाच्या चौथऱ्यावर तुळशी वृंदावन आहे. तुळशी मंदिरातील हवा शुद्ध करते.
त्या हवेमुळे मंदिरात येणाऱ्या भक्तांच्या मनातील वाईट विचार नाहीसे होतात. उत्तर दिशेस हनुमंताची सुबक अशी कोरीव मूर्ती आहे. मंदिरात 16 खांबी लोखंडी मंडप असून तो इसवी सन 1933मध्ये उभारण्यात आलेला आहे. त्याचे बांधकाम उत्कृष्ट पद्धतीचे असून तो अतिशय दणकट आहे. मंडपात दगडी फरशी बसवलेली आहे. त्या मंडपाच्या सावलीत देवासमोर दोन पाय दुमडून नंदी मंगराय सिद्धाकडे एकसारखा एकटक लावून देवाचे रूप निहाळतो आहे असे वाटते. जणू त्याची समाधी लागली असा अनुभव येतो. ज्यावेळी मंगराय सिद्धाची पालखीतील मूर्ती पाषाणावर बसवली जाते, ती व्यवस्थित बसवली की नाही हे नंदीच्या शिंगामधून पाहिले जाते. हा नंदी पितळी असून त्यास वेगवेगळ्या अलंकाराने मढविले आहे. नंदीच्या पाठीवरती मखमली झूल घातली जाते. नंदीच्या पुढील बाजूस महादेवाची पिंडी स्थापित केली आहे. या मंडपामध्ये देवाच्या उजव्या बाजूस मंगरायाची गादी आहे. तो अतिपवित्र व शीतल आहे. त्या गादीवरती दसरा व महाशिवरात्रीच्या वेळी मध्यभागी देवर्षी, डाव्या बाजूस सिद्ध समाज व उजव्या बाजूस बावड्याचे वड्डे व चिंचणीचे वड्डे यांना बसवण्याचा मान आहे. गादीवरती फक्त घुणकी गावचा देवर्षी भाकणूक करीत असतो. बाकीच्या गावचे देवर्षी हे खाली जमिनीवरती बसून भाकीत करीत असतात. त्यामध्ये लोकांची दुःखे, मेघमाला, राजकारण, धान्याचे दर, कोणकोणते पीक कमी जास्त पिकेल, गावावरती येणारं संकट, सुवार्ता, रोगराई इत्यादी अनेक गोष्टींवर भाकणूक म्हणजे भविष्यात होणाऱ्या घटना सांगितल्या जातात. ते ऐकण्यासाठी बावनखेड्यातील लोक येतात. इतर वेळी गादीवरती पालखी ठेवली जाते. गादी दगडी बांधकामाने बनवली आहे. त्या गादीला काडाप्पा फरशी बसवून सुशोभीकरण केले आहे. त्या गादीवरती 3.5 रेघांचा कांबळ्याची घडी घालून त्यावरती फुले, पत्री वाहिली जाते. मुख्य मंदिराच्या दोन उंच पोवळ्या आहेत. पाषाणाच्या उजव्या पोवळीत संभापूरच्या करसिद्धाची पालखी असते व उजव्या पोवळीत आष्टा गावच्या बिरुदेवाची पालखी असते. मधल्या पोवळीत पुजारी भंडारा लावीत असतो. गाभाऱ्याच्या आतील भागात बरोबर मध्यभागी मंगराय सिद्धाचे भव्य असे पाषाण आहे. याचे मुख पूर्व दिशेस आहे. हा मंगराय सिद्ध घुणकी गावचा राजा बनून न्यायनिवाडा करण्यासाठी इथे ठाण मांडून बसला आहे. शेषनागाने त्याच्या डोक्यावर छाया धरली आहे. या मंगराय सिद्धाचे पाषाण अतिउच्च दर्जाचे आहे. त्याचे वर्णन शब्दात करता येणार नाही.
पाषाणातील मूर्तीच्या कोरलेल्या पिळदार मिशा, चमकणारे डोळे भक्तांचे नेत्र दिपवून टाकण्यात अधिक भर घालतात. कांबळा, मंदिल, फुले, पत्री, भंडारा, गंध, भस्म, चौकलिंग, रुद्राक्षमाळा व फुलांचा वापर करून पाषाण सजविले जाते. त्या पाषाणापुढे निरंजन अखंड तेवत असून मंदिराच्या सेवेत गुंग झालेले आहे. या निरंजनावर मोराची प्रतिमा आहे. निरंजन गोडे तेल व तूप घालून पेटविले जाते. मुख्य मंदिराच्या छतावरती दोन्ही बाजूस वाघांच्या शोभिवंत प्रतिकृती आहेत. मंदिराचे शिखर उंच व रेखीव आहे. शिखरावर अनेक देवतांच्या मूर्त्या बसविलेल्या आहेत. अलीकडच्या काळात गावकऱ्यांच्या व भक्तांच्या सहकार्याने त्यांचा जीर्णोद्धार झालेला असून तो 2015 साली केला आहे. बालब्रह्मचारी व वेदांताचार्य कृष्णानंदजी शास्त्री यांच्या हस्ते पूजनविधीने शिखराला कळस बसवण्यात आला. शिखर पाहता लोकांची मने भारावून जातात. शिखरावर निशाण फडफड फडफड करत असते. मंगराय सिद्धाच्या मंदिराच्या दोन्ही बाजूला दोन लहान मंदिरे आहेत. उजव्या बाजूस असलेली मंगरायाची पत्नी भागीरथी आणि डाव्या बाजूस मंगराय सिद्धाचा सेवक इसरसिद्ध यांचे दर्शन घेतले जाते. मंदिरास सांस्कृतिक हॉल व अनेक खोल्या बांधल्या आहेत. त्यांची मंदिराला तटबंदीच आहे. दुसऱ्या मजल्यावर सर्व सोयींनी युक्त असा मंगलधाम निर्माण केला आहे. मंगराय सिद्धाच्या मंदिरासमोर दोन्ही बाजूस पिंपळाच्या झाडाचे पार आहेत. त्यांच्या शेजारी असणाऱ्या डिकमळी म्हणजे दीपमाळा जणू भक्तांच्या स्वागताला उभ्या असल्याप्रमाणे दिसतात. त्यावर दसऱ्यामध्ये जागरावेळी दिवे पेटवले जातात. दरबाराच्या पुढच्या बाजूस मंगराय सिद्धाचा वारू म्हणजे घोडा बांधण्यासाठी शेड उभारलेले आहे. देवाचा अत्यंत प्रिय असा घोडा लोक मोठ्या प्रमाणात त्याला मानतात. मंदिराच्या उजव्या बाजूस पाण्याचा बांधीव आड आहे. त्याच्या पाण्याचा वापर देवाच्या पूजेसाठी व बागेला पाणी देण्यासाठी केला जातो. वरच्या बाजूस मोठाले तळे आहे. त्या तळ्यामध्ये कुस्तीचे मैदान आहे. हे मैदान मिनी खासबाग म्हणून ओळखले जाते. मंदिराच्या दक्षिण बाजूस वेताळबाचे स्थान आहे. त्याच्या बाजूस डाव्या बाजूला पांढरीचा देव भैरोबाचे मंदिर आहे आणि मंदिराच्या पाठीमागील बाजूस लिंबाच्या झाडाखाली म्हसोबा पाठीराखा आहे. त्याच्याजवळच काळूबाई देवीचे देवस्थान आहे. तिचे वैशिष्ट्य म्हणजे एखाद्याच्या कानातून पाणी येणे किंवा कान फुटणे, दुखणे यासारख्या व्याधी दूर करण्यासाठी त्या देवीस नवस बोलून कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो. तिला लहान मुलांची रक्षणकर्ती म्हटले जाते अशी आख्यायिका आहे. तिने येथे जिवंत समाधी घेतलेली आहे अशीही आख्यायिका आहे.
उत्तर दिशेला देवाचे पुजारी धनगर समाजातील मृत लोकांच्या समाध्या आहेत. तेथेच डाव्या हाताला स्मशानभूमी व वैकुंठभूमी आहे. लिंबाच्या झाडाखाली देवर्षी सर्जेराव देसाई यांची समाधी आहे. त्यांच्या पूर्व बाजूस देवर्षी बापू रामा नांगरे यांची समाधी आहे. सर्वत्र नावलौकिक वाढत असलेल्या मंगराय सिद्धाची पूजा धनगर समाजाकडे आहे. पूजा करणाऱ्या पुजाऱ्यांच्या मुख्यतः 3 भावकीतून पुढे 6 भावकीत विस्तार झाला आहे. प्रत्येकास देवाची सेवा करण्याची संधी प्राप्त व्हावी याकरिता त्याचे विभाजन झालेले आहे. प्रत्येक भावकीकडे एक वर्ष पूजा करण्याची संधी असते. त्यांचे वर्ष मंगरायाची यात्रा संपल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून पालटले जाते. त्या भावकीची नावे पुढीलप्रमाणे: नांगरे, रानबा, कामसिद्ध, महिंद, दाढीवाले, जोत्यावाले. यामध्ये ज्या भावकीकडे पूजा येईल त्या भावकीचा पुजारी पहाटे 3 वाजता लवकर उठून आंघोळ करून मंदिरातील, दरबारातील व देवालयाच्या सर्वच परिसराची स्वच्छता करतो. देवाची शिळी पूजा उतरून पाण्याचा घडा भरून आणून रोज मंगराय सिद्धाला स्नान घालून नवीन पूजा बांधतो. त्यामध्ये रविवार व अमावस्या यावेळी पंचामृताचा अभिषेक घालून नंतर गरम पाणी, थंड पाणी यांची देवास आंघोळ घालतो. 3.5 रेघा असणारा कांबळा पांघरला जातो. देवाच्या डोक्याला 3.5 रेघा असणाऱ्या कांबळ्याचा मंदिर बांधला जातो. ज्यावेळी मंगराय सिद्धाच्या पालखीतील मूर्ती पाषाणावर बसवली जाते तेव्हा त्यामध्ये काहीसा बदल होतो. म्हणजे मंदिराऐवजी मूर्ती बसवली जाते. गरड लिंबाची पत्री चढवली जाते. वरती फुले चढवली जातात. नंतर मंदिरातील व मंदिराभोवतालच्या देवी देवतांना पाणी घालून फुले पत्री चढवली जाते. मंगराय सिद्धास चौकलिंग व रुद्राक्ष माळ घातली जाते. त्यानंतर मंदिरास गंध लावले जाते. शेवटी भंडारा कोरून लावला जातो. पेहराव घातल्यानंतर त्यावरती सुगंधी द्रव्य फवारली जातात. त्यानंतर नारळाचे केसर पेटवून ते धुपारतीत भरून धुपारती गाभाऱ्यात नेऊन त्यावर सुवासिक ऊद घातला जातो. डाव्या हातात घंटी, उजव्या हातामध्ये अगरबत्ती, धूप आरती घेऊन घंटी पाण्याच्या पात्रात बुडवून घंटा वाजवीत धुपारती ओवाळली जाते. गाभाऱ्यातून बाहेर येऊन गादी ओवाळली जाते. तेथून मग सर्व देवी देवतांना ओवाळीत मंदिराच्या बाहेरून संपूर्ण प्रदक्षिणा काढली जाते व नंतर गाभाऱ्यात येऊन मंगराय सिद्धासमोर ठेवली जाते. नैवेद्य दाखवला जातो. नंतर प्रसाद वाटला जातो. परत सायंकाळी 7:30 वाजता शेजारती केली जाते. रविवारी व अमावस्येला भक्तांची अतोनात गर्दी असते. त्या रात्री धनगरी ओव्यांचा कार्यक्रम सादर करतात व महाप्रसाद शिजवला जातो. 9 वाजता त्याचे वाटप करतात. येणारे भक्त सरळ हाताने या अन्नछत्रास मदत करतात. मंगराय सिद्धाची यात्रा माघ महिन्यात महाशिवरात्री दरम्यान असते.
सर्व मानाचे प्रथम मानकरी आपल्या कर्तव्याचे पालन करून आपली जबाबदारी निस्वार्थपणे पार पाडतात. इतर गावच्या वालग्यांना भंडारा वाटी देऊन या यात्रेस आमंत्रित केले जाते. ग्रामपंचायतीच्या वतीने अनेक स्पर्धांचे आयोजन केले जाते. मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवला जातो. या यात्रेत गावातील सर्वच लोक सहभागी होऊन आनंद लुटत असतात. देवाची सिद्ध परडी. घुणकी गावच्या श्री मंगरायासिद्ध देवाची सिद्ध परडी हा सोहळा अतिशय मोठा असून हा सोहळा पाहण्यासाठी आसपासच्या खेड्यातील लोक जमा होतात. हा सोहळा ज्यावेळी देवाचा नवीन देवर्षी होईल त्यावेळी केला जातो. याचे वैशिष्ट्य म्हणजे अनेक गावांना भंडारा देऊन निमंत्रण दिले जाते. सर्वजण जत्रा करून ढोल कैताळाच्या निनादात नदीवर परडी घेऊन जातात. इतर गावामध्ये परडी रात्रीच्या वेळी नदी किंवा विहिरीत सोडतात, पण ही एकमेव अशी परडी आहे ती घुणकी गावचा मंगरायासिद्ध देवाची परडी ही दिवसा सोडली जाते. घुणकी गावातील मंदिरे: श्री मंगरायासिद्ध, श्री इसरसिद्ध, श्री भागुबाई, श्री भैरोबा, श्री म्हसोबा, श्री नरसोबा, श्री नागोबा, श्री सत्यनारायण, श्री नाईकबा, श्री थळपांढरी, श्री मारुती, श्री आऊबाई, श्री दत्त, श्री महादेव, श्री गणपती, श्री विठ्ठल रुक्मिणी, श्री राधाकृष्ण, श्री मरगुबाई, श्री गैबीपीर, श्री बाळूमामा व श्री साती आसरा. घुणकी गावाप्रमाणे श्री मंगरायासिद्ध देवाची मंदिरे इतर गावातही मोठ्या दिमाखात उभी केलेली आहेत. ती पुढीलप्रमाणे: केंबळी, जनराववाडी, अरग, सांगलवाडी, तेरवाड, कोथळी, चिपरी, कुंभोज, भेंडवडे, देशिंग, कसबा बावडा, विठुरायाची वाडी, उंचगाव, मल्लेवाडी आणि मंगरायाची वाडी. इतर गावचे मानकरी: संबापूर, आष्टा, देशिंग, येलूर, मांगले, चिकुर्डे, पारगाव, कौलापूर, मंगरायाची वाडी, उंचगाव, कसबा बावडा, देसूर, कासारशिरंबे, धुळगाव, जनराववाडी, विठुरायाची वाडी, तासगाव, चिंचणी, संबर्गी असे अनेक गावचे भक्त असून ते आपापल्या परीने मंगरायसिद्धाची सेवा करतात. देवाची देवमाळी. श्री मंगरायासिद्ध देवाचे विश्रांतीस्थान म्हणजे देवाची देवमाळी होय. ही देवमाळी धनगर गल्लीत श्री भगतसिंग ईश्वरा नांगरे, नांगरे पाटील यांच्या घरी आहे. त्यास देवाचे देवघर असे संबोधण्यात येते. तेथे देवाची मूर्ती म्हणजे मुखवटा ठेवला जातो. ही मूर्ती बसवली की उत्सव वगळता देवमाळीतच ठेवली जाते. तेथे देवाची पालखी, छत्री, निशाण, ढोल, कैताळ, अब्दागिरी, भाळमोती, ध्वज इत्यादी असणारी साधने तिथीमितीस उपयोगात आणून देवमाळीमध्येच ठेवली जातात.
मंगराय सिद्धाची पालखी घुणकी गावच्या शिवेच्या बाहेर जात नाही, पण वर्षातून एकदा वारणा नदीवर विशाल तीर्थयात्रेस नेतात. ज्यावेळी सिद्धपरडी म्हणजे नवीन देवर्षी असेल त्यावेळेसही साती आसरा बहिणींना भेट देण्यासाठी पालखी नदीवर जाते. देवमाळीतील श्री मंगरायासिद्ध मूर्तीची आरास पूजा नांगरे दाजी यांच्या घरी मोठ्या भक्तिभावाने करतात. त्यामुळे त्यांना मानाचे स्थान आहे. कोणत्याही शुभप्रसंगी लोक श्री मंगरायासिद्ध देवाचा वालंग घरी नेतात. त्यामध्ये देवाचा घोडा, ढोल, कैताळ, निशाण, भंडारा लावणारा पुजारी, सिद्ध समाज येतो. वालंगाची भंडारा वाटी देवमाळीत स्वीकारली जाते. धनगर समाजातील गुग्गुळ व जक्क्यारावेळीचे विडे देवमाळीतच वाटप करतात. तसेच लग्न झाल्यानंतर सर्वच समाजातील लोक नवरा नवरीसह देवमाळीत दर्शनाला येतात. मंगराय सिद्ध यात्रा व दसरा यावेळी लोक हौसेने व नवसाने लोटांगण घालतात. त्याला दंडस्थान म्हणतात. याची सुरुवात देवमाळीतून होते आणि मंदिरातील देवाचे दर्शन घेऊन थांबतात. यात्रेच्या वेळी मंगराया देवाची वरात देवमाळी येथे येते. त्यावेळी नांगरे पाटील भक्तांना वांग्याची भाजी भाकरी व कण्यांचा प्रसाद करतात. यात्रा संपल्यानंतर भंडारा फोडण्याचे काम हे देवमाळीतच करतात. देवाचा कोणताही कार्यक्रम देवमाळीतूनच सुरू होतो व सांगताही देवमाळीतच होते. मंगराय सिद्ध देवाचे मानाचे मानकरी 12 बलुतेदार तसेच सर्व भक्त आहेत. घुणकी येथील श्री मंगरायासिद्ध देवाचे मानाचे मानकरी. पूजा अर्चा करण्याचा मान सिद्ध समाज, धनगर समाज. गादीचे मानकरी वड्डे, कसबा बावडा, तासगाव व चिंचणी समाज. कटीकर, काटकर, चावरे समाज. भानुसकी, भानुशे, कोळेकर समाज. दसऱ्यामधील नवरातन म्हणजेच नवरात्राचा उपवास सोडण्यासाठी लागणारा नैवेद्य मगदूम समाज. पायघड्या परीट समाज. पालखीला खांदा देणे भोई समाज. दिवटी धरणे चर्मकार समाज, उतळे समाज, गावडे समाज मांगले, गावडे समाज येलूर. पाकाळणी वावरे समाज विठुरायाची वाडी, देशिंगे, संबर्गी, कुरुंदवाड. हेडाम येलूर, देशिंग, विठुरायाची वाडी, संबर्गी, कुरुंदवाड. दीपमाळा प्रज्वलित करणे तेली समाज. बाशिंग अक्षता वरात संभापूरचा समाज. छबिना गाव कामगार पोलीस पाटील, कुलकर्णी, कोतवाल, सरपंच, डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत शिपाई, जाधव, मगदूम, पाटील, मोहिते व इतर समाज.
छत्री धरणे वडार समाज. चुना कोळी समाज. देवास पवते मोहिते समाज. झुणका भाकर पवार समाज. सनई ताशा कोरवी समाज. पट्ट्याचा मान खताळ समाज. सासनकाठी जाधव, मोहिते, कुरणे, गायकवाड, पवार, पाटोळे समाज. करंड्या जंगम समाज. घट व पणत्या कुंभार समाज. झांज सुतार समाज. देवास कपडे वडार समाज. तुतारी वाजवणे व पत्रावळी गुरव समाज. वालंग ढोलवादक गावातील तसेच इतर गावचे सर्व वालगे. मानाच्या पालख्या. संभापूर आष्टा श्री मंगरायसिद्ध देवाच्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये घुणकी गावातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, तलाठी, ग्रामसेवक, गावातील विविध संस्था, तरुण मंडळे तसेच ग्रामस्थ व इतर गावचे श्री मंगरायाचे सर्व भक्त इत्यादी सहभागी होतात. प्रथम अध्याय समाप्त.